हॅलो नमस्ते, मी गंगा माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे सत्तावीस ऑगस्ट आणि आज गणेश चतुर्थी आहे. गणपती बाप्पा येणार आहेत. तर आता वाजले सकाळचे साडेनऊ. आता आपण तिकडे जाऊन बघून येऊया जरा, कारण पूजा सुरू झालेली आहे. भटजी आत्ता झालेत आणि पूजा सुरू झाली आहे. तर अगोदर जाऊन येऊया तिकडे बघून आणि नंतर मग बाकीची कामाला सुरुवात करूया.
चैतन्य सोडा आणि हात जोडा. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्री संकर्षण नारायण दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, ध्यानोपेन्द्राय नमः, पुरुषोत्तमाय नमः, विश्वाय नमः, नरसिंहाय नमः, सीताय नमः, जगन्नाथाय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. परत पाणी सोडा आता. परत पाणी घ्या
तांदूळ जरा हे आहे तिथं अक्षता आहे.
आपण संकल्प घेतो मी. देवांचे स्मरण करा. श्रीमं महागणपते नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, सर्वदेव नमः, सर्व ब्राह्मण नमः, वासुदेव विष्णु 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 शालिवाहन शके शके विश्व वसु नाम संवत्सरे भाद्रपद मासे शुक्लपक्षे चतुर्थी तिथौ बुधवासरे चित्रा दिवसे शुभयोगे कन्या राशि सिंह राशि सूर्य मिथुन राशि देवगुरु एवं गुण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ बोलायचं. मम सकुटुंबस्य सपरिवारस्य क्षेम क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ सर्वारिष्ट विनाशनपूर्वक समस्त भ्युदयार्थ
मम सहकुटुंबस्य सहपरिवारस्य क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ सर्वारिष्ट विरासनपूर्वक समस्त विद्यार्थ
श्री महागणपती देवता प्रीत्यर्थे
श्री महागणपती देवता प्रीत्यर्थे यथाज्ञेन
यथाज्ञेन यथा मिलित द्रव्योपचारे
यथा मिलितद्रव्योपचारे ध्यानवाहनादि षोडशोपचारे महागणपती पूजन करिष्ये.
ध्यानवाहनादि षोडशोपचारे महागणपती पूजन करिष्ये. सोडा.
खांद्यावर
नको आहे माझ्याकडे.
ते पाणी टाकून द्या झाडामध्ये.
द्या, द्या, द्या. बाहेर द्या.
झाडं टाक, झाडं.
हां, झाड हां.
मग तुळस
त्वं चत्वारि वक्पदानि
तो करणार असं म्हणतात. मग तो तिथून पूजा सुरू आहे, मग तिथून
श्रीमहागणाधिपति पंचामृत स्नानीयं समर्पयामि. पाच वेळा घाला.
पंचामृत असतो ना.
तुला मिळेल नंतर. हा,
हो, प्रसाद आहे बाप्पाला.
हो, याच्यावर टाकता काय तुम्ही?
त्याला अभिषेक करायचा बाप्पाला ना.
तुझं साबण लावतो ना, अंघोळ दाखवायला लावतो ना,
आपण साबण लावतो की नाही, मग त्याला तसं दूध आणि पंचामृताने अभिषेक करायचा असतो.
देव नाही साबण लावतो, साधं पाणी घाला. श्रीमहागणाधिपति शुद्धोदक स्नानीयं समर्पयामि.
आरतीला या म्हणून सांग, मग ते समजणार. चल चल लवकर चल चल
बोलव आपण पटकन जा.
जा लवकर अजिंक्य, त्यांना जायचंय, जा जा लवकर, आरतीला या सांग.
चल चल चल. गुरुजीला जायचंय लवकर बाहेर, त्यांची शाळा आहे आज. चल
हो.
आणि तुझ्या आईला पण बोलव.
तुला टाळा वाजवा घे.
मम्मा.
घे तू टाळा घे.
बाबा आरतीला या रे. काय बाबू?
घे टाळा घे, लवकर घे.
हा आरतीला
तेव्हा टाळी दे.
काय घंटा वाजव.
नाही ये समजत
काय वाजव घंटा काय पाहिजे तुला?
सोनू चल ये.
हा मोठा नाही गाडी नाही
नाही ये आले.
झाली. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा झळके झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुण पुरे चरणी घालिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना दास रामा दास पाहे सदा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवधावते विग्रह ब्रह्मांडी माळा विषय कंटक नेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जनी परवाहे दुर्दुरा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा गौरा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे उधळण नीलकंठ निळा ऐसा शंकर शोभे उठावे टाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी सागर मंथन पै केले श्यामाची अवचिता सापडले सुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव गाग्रांबर फणीवर सुंदर वदनारी पंचानन मनमोहन सुंदर सुतारी शतकोटी देवी वाजे उच्चारी प्रभु राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारी वारी वारी महिमा करणाचे वारी आदि पडलो आता संकटी वारी. जय देव जय देव महिषासुर.
मदनी सुरवरेश्वर जय देवी जय देवी गौरव माता जय नाही काही नमे परम नमो करता पडतो प्रवाही हेतु भक्ता लागी पावत पाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती राजा एका बाजून सोडी सोडी हो बाजा अंबे तुझ वाचून गुणपरिविलासा नरहर दरविंदाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी खालिंग लोटांगण वंदून चरण बाहेर तुझे तमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा करावा तुझे कारणी रे माझा पडावा कृपेशी नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता.
मोरया. मोरया.
जय जय जय. मोरया मोरया मी बाळ ताने तुझी सेवा तव अन्याय माझे मोठ्यान बोली मोरया बाळ तुझा कैलास राणा श्रीचंद्रमौळी माझा मुकुटारी कारुण्य सिंधू भवसंसारी कवी शंभो मधुकुमारी. तांदूळ द्या आता.
थांब थांब, मम्माला घेऊन दे, मम्माला घेऊन दे.
थांब थांब थांब, त्याला येऊ दे.
हो.
अनु नमस्कार करायचं. इथे उभे राहा, इथे इथे उभे राहा. मी सांगते.
त्यांना प्रसाद द्या बैलाला.
आता गणपती बाप्पांची पूजा आरती वगैरे झाली आहे. आता जेवणाची तयारी सुरू केली आहे, अ, नैवेद्य दाखवण्यासाठी. तर आता इथे मी, अ, खोबरं भाजते आमटीसाठी आणि एका साईडला सारण ठेवलेले सारण बनवायला ठेवलेलं आहे मोदकांचं.
हा फाटला किल्ला फाटलाय तो. काय
तर दोन्ही करते आणि पटापट जेवण आवरून घ्यायचं आहे आपल्याला, नाहीतर मग खूप लेट होतं. त्यांची सारण पण आपलं बऱ्यापैकी होत आलेलं आहे व्यवस्थित. आता हे पण आपण बंद करून थंड करत ठेवूया, गॅस बंद करून. आणि इथे मी आता अळू ठेवलेलं आहे, अळू पण आपलं शिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बाकीचे पदार्थ घातलेले आहेत.
ती मोठी परात घे आणि पसापस पसापस बटाटे त्याच्यावर घाला. तेव्हा ती परात हटली.
तिथे अळू पण आपलं झालेलं आहे बनवून. आणि एका साईडला आपली आमटी शिजते
त्याच्यात जरा कढीपत्तो ना सोरून घालता कोथिंबीर वरती, हा फोडणीक नाही घालतो. हा बस. तिकडे तुका अवागतो ह्या.
आणि बटाट्याची भाजी बनवायची आहे. तर बटाटे उकडलेले होते, तर काकी आल्यात, त्या बटाटे कट करून देत आहेत. आणि ते आपली आमटी पण झालेली आहे. आता आपण बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. तिथे आता बटाट्याची भाजी बनवून घेते.
हे दाखवलं पाणी मोदकांचं पाणी जाणार आता लावलं माठ काय बी असेल ना बीट ते सुरीने स्लाइस करून घेतो आम्ही. पकड घे, पकड, कपडा खाल्ला आग येणार त्याला, पकड घे.
हम्म. बाबू झोपत नाही आज. ती काकी कशी कडकडीत पाणी घालते ना, जरा हलकं घातलं.
हा
आणि आता आपण मोदक बनवायला घेतलेले आहे.
भाऊजी
तर पाणी गरम करून घेतलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे.
नाही.
आणि आता आपण पीठ घालून ते त्याची उकड काढून घ्यायची आहे चांगली.
उकळलं ना
तर हे काम काकीच करतात दरवर्षी आणि आता पण बसल्यात काकीच बनवायला.
हे सगळंच होतं.
आणि मी पीठ घालून घेते, म्हणजे एकाने पीठ घातलं की दुसरा व्यवस्थित ते मिक्स करून घेऊ शकतो. आणि आता चांगली उकड काढून घेऊया आपण आणि नंतर मग मोदक बनवायला सुरुवात करूया.
हे पण बारीकच वाटलं.
हा
ती नको, ती राहू दे, ती होती अर्धी होती बघ. त्याच्यातलं एक किलो ते काढलेलं ना तोडून.
बस सगळे नको,
कशाला तोडून
नंतर मग रात्री उरले की परत मग जड झालं पण उद्या.
ह्याला दे त्याला दे, हे करते करते राहू दे.
हा
घाल जरा पाणी. काय ना ठेवलं मग अशी ते
पकड घे, नाही दे पकडे घालू मी.
शिजलंय बऱ्यापैकी ते.
सुरी बिरी दे काहीतरी हातात मध्ये.
तिकडे ओरडायला लागला कावळा.
हम्म?
कशाला?
हम्म.
तो असं सुसू केल्यान तरी रडणार.
जेवण बनवून झाल्यानंतर काही व्हिडिओ शूट केला नाही, तर आता संध्याकाळची आरती करतोय, तर ते आरती आपण
करूया तुम्ही.
हो बा, तुम्ही टाळ घ्या, तुमका नाही, तुम्ही टाळ घ्या बाबू, तू टाळ घे.
करून घेऊया आता संध्याकाळची.
आम्ही नीट होता
ये गाणू इथे उभी रहा.
नीट वाचा म्हणजे काय?
सुरू करते म्हणावा.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
सुख कर.
मंगलमूर्ती.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, निरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना पतित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुणगुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंग वक्र तुंड त्रिनयना, वाटपारे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नववती विक्राळा ब्रह्मांडी माळा.
आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.